नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर. राज ठाकरे यांची दोषमुक्तता. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी येथे दोन हजार आठ मध्ये पुकारलेल्या बंद आंदोलनाच्या केसमधून राज ठाकरे यांची दोषमुक्तता करण्यात आली आहे. दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय न्यायाधीश थत्ते यांनी राज ठाकरे यांचा या कथित गुन्ह्यात कसलाच सकृत दर्शनी सहभाग नसल्याचा निर्वाळा देत दोषमुक्तता केली आहे, अशी माहिती राज ठाकरे यांचे या केसमधील वकील ॲडव्होकेट विजय खरात यांनी दिली आहे.
दिनांक एकवीस दहा दोन हजार आठ रोजी शेडगेवाडी शिराळा फाट्याजवळ जे आंदोलन झालं होतं त्याच्यामध्ये मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत आणि वगैरे आठ लोकांच्यावरती गुन्हा दाखल करून हा जो गुन्हा आहे हा मनसेचे प्रमुख आदरणीय राज ठाकरे साहेब आणि त्यांचे नेते शिरीष पारकर यांच्या चिथावर नेऊन झाला अशा प्रकारची तक्रार कोकरूड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास करून त्याचं दोषारोपपत्र शिराळा न्यायालयामध्ये पाठवलं होतं. सन दोन हजार तेरा साली राज ठाकरे यांना यामध्ये समन्सची बजावणी होऊन त्यांनी हजर होऊन जामीन देखील दिलेला होता. मात्र त्यानंतर ते तारखांना अनुपस्थित राहिल्यामुळे दोन हजार बावीस साली त्यांना अजामीनपात्र वॉरंट शिराळा न्यायालयाने जारी केलं होतं. ते न्यायालय सदरचं वॉरंट रद्द करण्यासाठी आम्ही त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ते रद्द करावं म्हणून अर्ज केला होता. तो शिराळा न्यायालयानं नामंजूर केला. मग आम्ही त्याच्या विरोधामध्ये सत्र न्यायालय इस्लामपूर येथील कोर्टात त्याच्याबद्दल रिव्हिजन दाखल केलं होतं. त्यावेळी तो जे अजामीनपात्र वॉरंट होतं हे रद्द करण्यात आलं. त्यानंतर आम्ही पुन्हा शिराळा न्यायालयामध्ये या केसमधून राज ठाकरेंना वगळण्यात यावं, त्यांना दोषमुक्त करण्यात यावं यासाठी अर्ज केलेला होता. तो अर्जसुद्धा न्यायालयानं नामंजूर केला. त्याच्या विरोधामध्ये पुन्हा आम्ही सत्र न्यायालय इस्लामपूर इथं एक रिव्हिजन दाखल केलं होतं. त्या रिव्हिजनचा निकाल देखील होऊन सदरचा अर्ज आमचा नामंजूर केला. त्याविरोधात आम्ही नामदार उच्च न्यायालय मुंबई इथं आम्ही अर्ज दाखल केला होता, याचिका दाखल केली होती. त्यामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र शिरोडकर, ॲडव्होकेट सयाजी नांगरे यांनी त्यांची बाजू मांडून त्या ठिकाणी खालील कोर्टाचा दिलेला निकाल कसा चुकीच्या पद्धतीने ही बाजू मांडली होती. मात्र नामदार उच्च न्यायालयाने याच्यामध्ये बरेचसे निष्कर्ष नोंदवून खालील कोर्टाने या गोष्टींचा आलेल्या कागदपत्रे पुराव्यांचा कुठला बारकाई सखोल अभ्यास न करता आदेश केलेला म्हणून हे पुन्हा पुनर्विलोकनासाठी सदरचा आदेश पुन्हा सेशन्स कोर्ट इस्लामपूर यांच्याकडे पाठवून दिला होता. त्याचं कामकाज दिनांक सव्वीस सात सत अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सत्र न्यायालयामध्ये चाललं त्याचं कामकाज. त्यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र शिरोडकर, सयाजी नांगरे, ॲडव्होकेट सतीश कदम माझ्यासहित मी हजर होतो. त्यामध्ये युक्तिवाद होऊन सदरच्या गुन्ह्यामध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा थेट सहभाग नाही. ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशीच त्यांना अटक केली होती असा मजकूरच एफ आय आरमध्ये नमूद आहे. ज्या प्रक्षोभक भाषणामुळं हे जे काही महाराष्ट्रभर जे काही गुन्हे घडले गेले याच्यामध्ये त्यांचा ते प्रक्षोभक भाषण देखील रेकॉर्डर नाही. अशा बऱ्याचशा मुद्द्यांचा वापर होऊन दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय सत्र न्यायाधीश इस्लामपूर आदरणीय अनिरुद्ध थत्ते साहेब यांनी काल दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा आमचा अर्ज मंजूर करून आदरणीय राज ठाकरे साहेब आणि शिरीष पारकर या दोघांनाही या गुन्ह्यामधून दोषमुक्त केल्याचा काल रोजी निकाल दिलेला आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.